सगे सोयऱ्यांच्या अधिसूचनेची अमलबजावणी करा, तळेगाव सकल मराठा समाजाचा रास्ता रोको आंदोलन. चाळीसगाव मुंबई येथील वाशी येथे कोटीच्या संख्येने मराठा मोर्चा धडकल्यानंतर मोर्चाची राज्य सरकारने दखल घेत ज्यांच्या कुणबी नोंदी सापडल्या आहेत त्यांच्या रक्तनाते संबंधातील लग्न नातेसंबंधाने निर्माण झालेले सगळे सोयरे यांची राज्य सरकारने अधिसूचना काढून मनोज जरांगे पाटील यांना मुख्यमंत्री त्यांनी सुपूर्द करून तिचा कायदा करण्याचे आश्वासन दिले होते. मात्र अद्यापपर्यंत शासनाने सगे सोयऱ्यांचा कायदा केला नाही. म्हणूनच तळेगाव येथे सगे सोयऱ्यांची अधिसूचनेची अंमलबजावणी करून कायदा करण्यात यावा यासाठी जळगाव चांदवड राष्ट्रीय महामार्गावर तळेगाव येथे सकल मराठा समाजाच्या वतीने चाळीसगाव तालुक्यातील तळेगाव येथे सकल मराठा समाजाच्या वतीने दिनांक 24 रोजी जळगाव चांदवड राष्ट्रीय महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात गुणवंत शेलार, रत्नाकर पाटील, श्यामकांत शेलार, संजय देशमुख, दशरथ घोरपडे, सतीश गायकवाड, नवनाथ मांडे, किरण पवार, बाळू शिंदे, राजेंद्र शरद पाटील, भूषण शेलार, भूषण देशमुख, दिलीप पाटील, उमेश भोसले यांच्यासह मराठा बांधव सहभागी झाले होते. S9TV news प्रतिनिधी चेतना देशमुख.
कायदा पारित, सगळे सोयऱ्यांचा कायदा पारित. एक मराठा, हर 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 हर. ओके, धन्यवाद, धन्यवाद.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.